का ग, तोंड का पडले? काय दुखालय काय?
अहो, आपल्या पोराचा स्टेटस बघितला. अं, ती काय आज मदर्स डे का काय हाय म्हणे की, माझ्या संग गाणं लावून फोटो ठेवलाय हो. अहो, कुठं कमी पडलो हो आपण? आपली परिस्थिती नसताना बी पोटाला चिमटा काढून पोरांची शिक्षण केली, त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं. ह्या सगळ्यात एवढी वर्ष नि- कवा निघून गेली काय कळलंच नाही बघा. पोरं मोठी झाली, चांगली नोकरीला लागली, एक विदेशात गेलं आणि दुसरं त्याचं लगीन लावून दिलं, ते पुण्यातच नोकरीला गेला. त्याला आठवण यायला लागल्या म्हणून तिकडं आपल्याला पुण्याला आपल्याला बी बोलवून घेतलं. आणि आता कवा त्या गावाकडे जातायसा म्हणून गावाकडचं बी सगळं ऐकलं का तर त्याला फ्लॅट घ्यायचा होतासा म्हणून. आणि आपलं बी त्या पोराच्या प्रेमापायी सगळं ऐकून बसलो किंवा गावाकडचं. मला वाटलं माझ्यावर त्याचा लय जीव आहे, माझ्याशिवाय माझं पोरग राहत नाही म्हणून मला तिकडे पुण्याला बोलवलंय. तर नंतर कळलं मला की लोकाच्या लाज खातर तो आईबाला सांभाळायला पाहिजे म्हणून आपल्याला तिकडे बोलवून घेत होता.
अग, तो रावाच म्हणत होता की ग आपल्यासनी.
आपण त्याला राजासारखं वाढवलं आणि त्याच्या घरात आपण कुत्र्यासारखं राहायचं. त्याच्यापेक्षा बाहेर पडलो ते चांगलंच झालं की, नाहीतर आपल्या सुनानं काय बाय त्याच्या डोक्यात भरवून पाक आपल्याला दुश्मनच करून टाकलं असतं त्याचं. अहो, आपल्या सुनाला कायम तिच्या माहेरचीच जवळची होती आणि तिने ते बरोबर आपल्या पोराला आपल्यापासून लांब केलं बघा. त्याला काय दोष द्यायचा सोडा, आपलंच नाणं खोटं निघालं.
हे बघ, आता तुलाही विचार करू नको. तुला काय झालं तर कोण आहे ग मला? अगं, आता हे वृद्धाश्रमच आपलं घर आहे. आपल्यासारखे कितीतरी लाचार आई बाप असतील ह्या जगात. आणि हे बघ, आपण आपलं कर्तव्य केले की ग, त्यात कुठे कमी पडलोय आपण? आता ह्यातच समाधान मानायचं बघ.
अं?
कोण कोणाचा तर वाढदिवस आहे, बाहेरली माणसं आले ती, चला.
वाढदिवस आहे.
हा हा.